नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मला स्वागत आहे तुमचं आपल्या प्रेमाच्या रसोई चॅनलवर. आता आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण आज कढी करणार आहोत.
ते आमच्या
कढीसाठी साहित्य: कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडासा आल्याचा तुकडा, चा पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि सा सात आठ मिरच्या, हिरव्या मिरच्या. त्यासाठी थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हे मोहरी आणि तीन चमचे मी चणापीठ घेतलंय आणि अर्धा चमचा हिंग घेतलाय. त्यासाठी अर्धा लिटर दही घेतलंय.
पण आता इंटरव्ह्यू घेतला.
ते आता कढीसोबत आपण भजी, बटाटा भजी करणार आहोत, कारण माझ्या मुलाला बटाटा भजी कढीमध्ये खूप आवडतात, म्हणून मी हे बटाटा आणि हे चणापीठ, दोन बटाटे घेतले, पाण्यात टाकून ठेवलेत लाल पडू नये म्हणून.
येणाऱ्या लगेच
आता आपण दही मिक्सरच्या भांड्यात टाकू.
त्यावेळेस त्यांनी सगळं चांगलं सांगितलं. त्यांना वाटलं सगळं यांना ऑप्शनच नाही, इथं
त्यामध्ये आपण हे तीन चमचे चणापीठ घेतले.
यांनी यांनी हे करून सगळं मायग्रेशन करून टाकलं ओपन ओपन त्यांचं प्रॉब्लेम होईल बाबा जरा.
आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतले. आता आपण लसूण मिरच्या कापून घेऊ.
काय माहिती आता पब्लिक आहे तेवढी एलिजिबल आहे तेवढं. कोणती स्मॉल इव्हन तुला नुसतं ऍप्लिकेशन कोणतं फक्त
बोला. आपण आता मिरच्या कापून घेऊ. कढीमध्ये टाकायला थोडंसं आलं किसून घेऊ. तेल ठेवू तापायला. आता आपण त्यामध्ये तेल का थोडंसं तापलं का
तेरा तेरापासून तेरापासून
आपण अर्धा चमचा मोहरी टाकू.
ते त्याच्यावरती चालू काम
मोहरी तडतड तडतड वाजायला लागली का आपण त्यामध्ये जिरं टाकू. मग आपण लसूण, हिरवी मिरची आणि आलं किसून घेतलं ते आलं टाकू. थोडंसं आपण असं परतून घेऊ.
लसूण थोडा लाल झाला का थोडासा जास्त कढीपत्ता घ्या. कढीपत्ता तडतडला का त्यामध्ये आपण हळद टाकू, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग
वीस वर्ष
आणि छान परतून घेऊ.
म्हणजे आम्ही
त्यामध्ये आपण बारीक गॅस करू आणि हे वाटलेलं दही आणि चणापीठ टाकलेलं आहे ते टाकू. कढी उकळून द्यायची नाही, कढीला हलवत राहायचं असं.
हा, तिथंच ना, तिथं जवळच आहे. गेलेलो आहे एकदा,
आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकू आणि असं हलवून बघू. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका, आंबट वाटत असेल तर थोडासा गूळ टाकला तरी चालेल. काही लोकांना आंबट गोड कढी आवडते, काही लोकांना साधी कढी आवडते. ताक जर आंबट असलं तर थोडासा गूळ टाकला तरी चालेल.
आता पण ते स्मार्ट
मी ना दोन बटाटे पाण्यात, काही जणांची कढी का फाटते ते ना हल कढीला सारखं हलवावं लागतं, असं हलवत राहिलं ना कढी फाटत नाही.
पण एवढं आहे
उकळी कढीला ना उकळी येऊन नाही द्यायची. उकळी यायला लागली का कढी बंद करायची. कढीमध्ये बटाटा भजी टाकणार आहे, त्या त्याचं साहित्य एक चमचा मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडासा ओवा, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हिंग. हळद टाकायची नाही. आपण ना थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घेऊ.
ते बरं आहे ना, ते एकदा एकदा एक वीक करून टाकायचं. त्यामुळे पण झालंय ते कोरोनामुळे म्हणजे काय झालं, कोरोनामुळे सगळं बंद झालं. मग काम सुरू झालं.
आपण ते बटाटा भजीसाठी वाटलेलं मिश्रण पिठामध्ये टाकू
ओपन झालं, ते आता चालू झालं.
आणि असं मऊ होईपर्यंत आपण त्याला फेटून घेऊ.
हे यांनी आता ना रूलच काढला.
पीठ हे बघा असं पाहिजे पीठ. पीठ फेटून झालं का आपण त्यामध्ये कापलेली थोडीशी कोथिंबीर टाकू.
हा. नाही, यांचं तसं नाही, यांचं म्हणजे वर्क चालू आहे ना एक, त्यामुळं बरेचसे लोक ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी साईन केलेलं आहे.
शुगर त्यातलं लोकेशन.
आपण ना थोडंसं बटाट्याला मीठ लावून ठेवू पाच मिनिट आणि कढई तापेपर्यंत, आणि मग भजी सोडू. आता आपण ना हे बेसन खलवलं, याच्यात थोडंसं तेल टाकू, म्हणजे भजी छान होतात मऊ. थोडंसं पातळ करा. आपण बेसनमध्ये बुडवून एक एक बटाट्याची काप तेलामध्ये सोडू.
बघा, झाली आपली भजी तयार.
आता आपली कढी तयार झाली, आपण त्यामध्ये भजी सोडू. ही झाली कढी भजी तयार. छान झाली ना? आम्हाला नक्की कळवा बरं का कढी कशी झाली. करून पहा, नक्की कळवा. आणि आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.